सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिंदखेड्यातील ते प्लॉटधारक प्रॉपर्टी कार्डपासून वंचित. सुभाष माळींच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने देखील करण्यात आली. शिंदखेडा नगरपंचायत हद्दीतील गट नंबर 362/1 जनतानगर व गट नंबर 347 सावतानगरमधील करदाते नागरिक अद्यापही प्रॉपर्टी कार्डपासून वंचित आहे. परिणामी शासकीय योजनांचाही लाभ त्यांना घेता येत नाही. त्यामुळे या भागातील वंचित नागरिकांनी आज भाजपाचे माजी उपाध्यक्ष तथा माजी पंचायत सदस्य सुभाष माळी यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. तसेच सिटी सर्वे कार्यालयामार्फत प्रॉपर्टी कार्ड मिळावे अशी मागणी करत यावेळी जोरदार निदर्शने करण्यात आली. Jagar Jansthan करता रूपक बिरारी, धुळे.
भारतीय जनता पार्टी शिंदखेडाच्या माजी पंचायत समिती सदस्य म्हणून मी माननीय जिल्हा पालकमंत्री महोदय मंत्री जयकुमार भाऊ यांना शिंदखेडा येथील गट नंबर 362/1 तसेच गट नंबर 347 सावतानगर येथील बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी रहिवास करीत असलेले सर्व जे प्लाटधारक लोक आहेत आणि या संदर्भात सेवा पंधरवाडा म्हणून शासनाचा GR निघाला, त्याच्या माध्यमातून जे काही पूर्वीचे लोक राहत आहेत त्यांना सातबारा उतारा प्रॉपर्टी कार्ड शासनामार्फत मिळणार आहे, परंतु त्याविषयी संबंधित जे अधिकारी आहेत ते आम्हाला कुठलं कुठलं उत्तर देत आहेत. मंत्री महोदयांच्या निवेदनावर, आमच्या निवेदनावर मंत्री महोदयांनी शिफारस केलेली आहे की तारांनी अप्रमाणे सर्व कारवाई व्हावी असं आम्ही 19/9/8ला 9/9ला 25 रोजी माननीय कलेक्टर साहेब तसेच भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलं, परंतु त्या संदर्भात आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही.
असा ठोस निर्णय आम्हाला मिळत नाही.
म्हणून आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना पुन्हा भेटण्यासाठी आलेलो आहे. ते आम्हाला न्याय मिळेल का नाही मिळेल आणि कोणाकडनं मिळेल याच्यासाठी आम्ही पुन्हा आलेलो आहे.